नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललो बाहेर शॉपिंगसाठी. तर तेल संपला होता गाडीमध्ये, तर पहिले तेल टाकून घेतला. तर हा आमच्या इथला S R pump petrol pump आहे. त्याच्यानंतर रुद्राचे बरेच दिवस झाले मम्मी चप्पल घे, तर याला घेतले होते पंधरा दिवसांपूर्वी, तर अजिबात क्वालिटी नव्हती खरंच, त्यामुळे चप्पल लगेच खराब पण झाली त्याची. त्याच्यानंतर मग बघा ह्या दादाचं दुकान आहे यल्लमा चौकात, तर खरंच खूप व्हरायटी पण असतात आणि क्वालिटी पण तशीच असते. तर मी चप्पल वगैरे मला घ्यायचे असतील तर मी इथेच येते. रुद्र पण खूप खुश होता, कारण का त्याला पाहिजे तसे काकांनी मी सांगितलेले त्याला दाखवा व्हरायटी, तर खरंच खूप छान आहेत चप्पल. आणि तो पण खुश होता, कारण का चप्पल घ्यायचे होते, बरेच दिवस झाले चप्पल घ्यायचे, तर ते म्हणजे पंधरा दिवसच झाले होते चप्पलांना आणि अजिबात क्वालिटी चांगली नाही. त्याच्यानंतर मला ठीक आहे आता घ्यायचे तर चांगलेच घ्यायचे म्हणून रुद्राची पहिले शॉपिंग केली. तर त्याला हे चप्पल आवडले जे पहिले घातले तेच, कारण का बाकीचे व्हरायटी होते, मला बघायचे होते बाकीचे व्हरायटी काय काय आहेत त्या. खूप छान छान आहेत बरं का लहान मुलांची चप्पलसुद्धा. आणि मी पण इथूनच घेते, तर खरंच सर्व आम्ही तिघं पण इथूनच चप्पल घेतो दादाच्या दुकानातून. तर खरंच खूप छान व्हरायटी आहे, नक्की विजिट करा. नाव आहे पहिलेच दुकानाचं, कारण का कसं आहे खूप गर्दी असते आता मार्केटमध्ये, त्यामुळे शूट वगैरे जेवढं होईल तेवढं मी व्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. तर माझे व्लॉग तुम्हाला आवडतात की नाही नक्की सांगा. त्याच्यानंतर गेलो मग दाजींची फेवरेट दाबेली, म्हणजे तिथं फेमस आहे. मी पण फर्स्ट टाईम खाल्ली तर खरंच खूप मस्त क्वालिटी होती, नक्कीच या. तर यल्लमा चौकातच आहे पण दाबेली सेंटर, तर खरंच खूप छान होती दाबेली, मी पण फर्स्ट टाईम खाल्ली होती आणि दाजी बोलले खूप छान असते. त्याच्यानंतर मग आता शॉपिंग होती दाजींची, पेटपूजा झालेली होती, तर आता चला बोलू दाजींना पण काही घेऊया, कारण का बरेच दिवस झाले मीच त्यांना बोलले होते की माझ्याकडून तुम्हाला मी गिफ्ट घेणार आहे. तर मग ते बोलले कशाला, तर नाही बोलले घ्यायचं आहे मला, कारण का रुद्रासाठी पण शॉपिंग केली होती, माझ्यासाठी पण मी शॉपिंग केली होती गेल्या महिन्यात, यांच्यासाठी काहीच घेतलं नव्हतं. तर म्हणलं ठीक आहे यावेळेस आता यांच्यासाठी पण काहीतरी घेऊ. तर काय घेणार आहे तर नक्की बघा. तर इथे दाजींसाठी शॉपिंग, तर इथेच येतो. आमचे मेन नेमकेच दुकान आहे जिथं आम्हाला खरंच एखादी वस्तू घ्यायची असेल आणि ती पसंत पडते, नाहीतर बाकी खूप दुकानं आहेत इस्लामपूरमध्ये, मस्त प्रत्येकाकडे व्हरायटी वेगवेगळी आहे, पण नाही आम्हाला इथेच आवडतं, त्यामुळे आम्ही इथेच येतो. तर बघा खूप प्रकारचे टी शर्ट शर्ट वगैरे सर्व आहे इथे. तर दुकान पण खूप छान आहे दादाचं. आणि इथे म्हणजे सर्व जेंट्स लोकांसाठी म्हणजे सर्व शूज सर्व कपडे वगैरे, तर तिथे त्यांच्या काउंटरलाच हे असं होतं, मस्त डेकोरेट एकदम छान केलं आहे त्यांनी. तर इथे जात असतील बहुतेक इस्लामपूरमधील सर्वजण.
तर नक्की बघा हा व्लॉग पूर्ण सर्वांनी. काय नाही, आप आपली अशीच थोडीफार शॉपिंग, एवढं काय आपल्याला होत नाही, पण हा ज्या इच्छा असतात ना त्या तर खरंच माझ्या पूर्ण होत चालल्यात आणि याच्यामागे फक्त स्वामींची कृपा. तर भाजी पण घेतली होती, कारण का भाजी वगैरे नव्हती घरात. तर बरीचशी अशी कामे मी केली गेल्यानंतर, खूप कामं होती. रुद्रला पाटी पेन्सिल ते पण घ्यायचं होतं, पण ते पण घेतलं, ते काही शूट केलं नाही कारण का गडबडीत होते, बाकीचे पण कामं पुढची करायची होती. आणि मेन म्हणजे पूर्ण इस्लामपूरमधली दुकानच बंद झाली होती आम्ही गेलो त्यावेळेस, म्हणजे येताना. तर पडदे वगैरे घ्यायला म्हणजे गेले आणि त्यावेळेस सर्व दुकानच बंद झाली होती. तर त्या काकांना बोलले थांबा थांबा थांबा, परत होत नाही, एकदाचं गेलं काय रा राहिलं का राहिलंच होते माझ्या संगत. त्यामुळे घेतले मी जे काय माझ्या इच्छा होत्या ते मी आज पूर्ण केलेल्या आहेत आणि खूप छान वाटतं. तर भाजी पण सर्व घेतली, भाजींचा दर आसमानाला पोचलेला आहे. तर नाही, आपल्याला पाहिजे तर पाय गोष्टी घेतल्याच पाहिजे. तर बऱ्याचशा अशा भाज्या घेतल्यात कारण का संपल्या होत्या घरामध्ये. तर मग त्यांना बोलले तुम्ही दाबेली खात बसा आणि मी सर्व भाजी वगैरे घेते. तर ती शूट घेतली नाही कारण का बरंचसं असं उशीर झालं होतं, बाकीची पुढची कामं दिसत होती त्यामुळे. तर कोथिंबीर वगैरे छान म्हणजे लेट गेली पण बऱ्यापैकी छान भेटली भाजीपाला, फ्रेश होता आणि लेट जाऊनसुद्धा. आणि आता सर्व भाजी वगैरे धुवून घेतलं, पसारा आवरून घेतला, कारण का ते पसारा कसं आता वाजले होते साडे दहा, यायला उशीर झाला खरं, पण कसं पसारा ठेवल्यानंतर मग ते सकाळी तसाच राहतं, त्यामुळे पहिले सर्व पटापट आवरून घेतलं स्वच्छ.
कारण का बाकीची काम म्हणजे सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये प्र पसारा मला आवडत नाही, त्यामुळे सर्व भांडी थोडीफार भांडी वगैरे होती तर ती पण सर्व धुवून वगैरे घेतली. मिरची वगैरे तर मी प्रत्येक वेळी सांगते, ज्यावेळेस ताई तुम्ही मिरच्या वगैरे आणताना त्यांचे देठ असतात ना ते काढून मग स्वच्छ धुवून म्हणजे पाणी वगैरे घे नितळल्यानंतर तुम्ही डब्यात ठेवा, खरंच खूप टिकतात मिरच्या. मी असेच करते आणि मी पण हे असे व्हिडिओमधूनच बघितलेलं आहे. हॅक बरेचसे असे असतात आपल्याला माहीत नसतात, तर नक्की ट्राय करा. तर भांडी पण होती ती पण घेतली धुवून, का तर राहिलं म्हणजे राहिलं असं होते. आता रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि आता मार्केट करून आलो, त्यामुळे चेहरा वगैरे थकल्यासारखा आहे. अजून तुम्हाला दाखवायचं आहे मी काय काय घेऊन आले ते, तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आणि डेकोरेट करणार आहे घर, त्यावेळेचा तो ब्लॉग दुसरा असणार आहे. तर झालं बाकीचं आवरलं.
इकडलं आवरून घेतलं आहे. मिरची ठेवायला तर मिरची अजून ओलीच आहे, त्यामुळे नाही ठेवली, नाही तर मग खराब होतं. तर चला आता बघूया काय काय आणलं ते. त्याच्यानंतर आता बघूया मी काय काय शॉपिंग केले. बरीचशी अशी शॉपिंग केली होती, कारण का उशीर पण झालं होतं, पण ठीक आहे बोलू ब्लॉग आता पूर्णच करायचं आणि त्याच्यासाठी तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय घेतले. तरी फर्स्ट ट्रॅक्टर आहे आमचा स्वतःचा. तर ट्रॅक्टरला जी मेहनत करतात म्हणजे मिस्टर माझे, तर मग सर्वांची नावं वगैरे लिहायची असतात आणि प्रत्येक वेळी वही मुलांच्या हातात गेली ना की मग ते फाडतात, हे ते करतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सेपरेट आता वही घेतले, कारण का आता सीझन चालू होईल ट्रॅक्टरचं. आणि रुद्रला पण चप्पल पाहिजे होते, तर त्याला पण घ्यायचे होते चप्पल, कारण का घेतले होते त्याला चप्पल पण ते जास्त टिकलेच नाही, त्यामुळे बोललो आता चांगलेच घेऊया. मग त्याला चप्पल पण घेतले. तर चप्पल कसे आहेत सांगा, तर तो दाखवत होता की मी घालते आणि मग मम्मी दाखव म्हणून चप्पल, तर बोलले ठीक आहे. तर त्याला पाटी पेन्सिल वगैरे घेतले, कंपास वगैरे. तर तिथे शूट नाही केलं कारण का गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि त्याच्यानंतर दाजींसाठी गिफ्ट, तर मी ते तुम्हाला दाखवले दाखवणार आहे गिफ्ट काय घेतले. तर माझी चॉईस नक्की बघा आणि तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा चॉईस माझी. सर्वांना आवडते माझी चॉईस, तुम्हाला आवडते की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे दाजींसाठी दोन शर्ट आणि एक पॅन्ट वगैरे घेतलेले आहे मी. तर खूप छान वाटत होतं त्यांना, मी बोलले घालून बघा. त्याच्यानंतर मग छान दिसल्यानंतर मी घ्या, आता एकच आणायला गेलो पण ठीक आहे, दोन आवडल्यानंतर तीन वस्तू मी घेऊन आलो. तर आपलं तसंच होतं, एखाद्या दुकानात गेल्यानंतर एक वस्तू आपल्याला घ्यायची असते. तर रुद्र चप्पल घालून दाखवते, कारण का त्याला चप्पल खूपच आवडले होते, खूप म्हणजे खूपच. आणि कंपास त्याला गेमची पाहिजे होती, त्यामुळे त्याला कंपाससुद्धा गेमची घेऊन दिली. त्याच्यानंतर हा फ्रीजसाठी कवर, तर माझं फ्रीज आहे घरातलं, तुम्ही बघितलं असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये, चॉकलेटी कलर आहे. तर हे चॉक चॉकलेटीच कलरचं मी घेतले कवर त्यावर फ्रीजसाठी. तर बघू शकता, आणि खरंच खूप क्वालिटी खूप छान आहे. आणि हे दुकान आमच्या इस्लामपूरमधील मनाली दुकान आहे, साडी सेंटर, त्याच्या बाजूलाच आहे. त्याच्यानंतर टिपॉयसाठी मी ही कवर घेतली. कसं असते, घ्यायचं घ्यायचं बोलल्यानंतर घ्यायला होत नाही, एकदाच वस्तू मी सर्व घेतल्यात. आज ज्यावेळेस एखादा माणूस किंवा आपल्याला घर डेकोरेट करायचं आहे तर मग सर्व वस्तू जिथल्या तिथं असल्या ना तर खरंच भारी. आणि जी मला तर खरंच खूप आवड आहे घर सजावटीची पहिलेपासून. तर ह्या गोष्टी आता तीन चार वर्षे झाल्या मला घ्यायला झाल्या नव्हत्या. तर मला ठीक आहे, आता पेमेंट पण आपला यूट्यूबचा आला होता, तर मग तसेच ठेवलेलं म्हणजे डेकोरेट करायचं. आता दिवाळी येणार आहे त्यामुळे डेकोरेट करायचं. अशा बऱ्याचशा वस्तू पेंडिंग राहिलेल्या, पण त्या बोलतात ना कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, आणि त्या मी घेतलेल्या आहेत. मी मला खूप भारी वाटते, कारण का ह्या गोष्टींसाठी मी तीन चार वर्षाची वाट बघायची, कधी पैसे म्हणजे आपल्याकडे येतील, आपण कमवू आणि त्याच्यानंतर डेकोरेट. दाजींचा इन्कम चांगला आहे, पण बाकीच्या गोष्टी असतात त्यांना एकट्याला हँडल करायला लागत होत्या. तर मग सुरुवात केलेली आहे डेव्हलपमेंट घराची. तर डेव्हलप करायचं आपल्याला घर वगैरे थोडे थोडे दिवसांनी आहे, त्यात सुधारणा करायची. घर काय छानच आहे. तर अशा आहेत बऱ्याच गोष्टी मी नियोजन केलेले आहेत. तर हे पडदे आहेत ते मी आत्ता दाखवले, ते तुम्हाला पूर्ण हॉलमध्ये लावायचे आहेत आणि हे बेडरूममधले आहे. तर दो कलर सेम घेतला आहे मी, फक्त डिझाईन थोडी चेंज घेतलं आहे. तर हे ही डिझाईन आहे ती रूममध्ये लावायची आणि ती पहिली जी डिझाईन दाखवली ती मी हॉलमध्ये लाग लावणार आहे, कारण का हॉलमध्ये तीन पडदे लागणार आहेत एका स्टाईलचे आणि रूममध्ये वेगळं. आणि किचनसाठी काय असं वेगळं घेतलं आहे, कारण का किचनमध्ये काय एवढं नाही, पण ते मी ज्यावेळेस पडदे वगैरे लावायचे होते त्यावेळेस ते मी लावून घेतलेलं. तर म्हणजे ठीक आहे, एखादा प पडदा किचनसाठी पण घेऊ. तर मग किचनसाठी पण घेतलं मी एक. आणि डेकोरेट करणार आहे, ज्यावेळेस घर डेकोरेट करेन ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेन मी. आणि खरंच मला खूप आवड आहे घर डेकोरेट करायची. तर असताच बस बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की आपल्याला शक्य होत नाही, पण मी प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला दाखवेनच कसं डेकोरेट केल्यानंतर घर दिसतंय ते. तर हे पडदे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि सर्व ह्या ज्या पडद्यांच्या गोष्टी आहेत ना, म्हणजे सर्व वस्तू आहेत ना, त्या मला बघा दोन हजार सहाशेमध्ये बसलेल्या आहेत सर्व, म्हणजे सर्व पडदे वगैरे, फ्रीजचं कवर आणि टिपॉयचं कवर वगैरे ते सर्व मला दोन हजार सहाशेमध्ये बसले. तर खरंच खूप व्हरायटी आहेत आणि खूप क्वालिटी पण एक नंबर आहे. नक्की तुम्ही व्हिजिट करा. मनालीच्या साईडलाच दुकान आहे त्याचं, म्हणजे त्यांचं तर मला नाव लक्षात नाही, कारण का पूर्ण त्यांनी दुकान बंद केलं होतं आणि त्याच्यानंतर मी गेली होती. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि माझी छोटीशी शॉपिंग तुम्हाला कशी कमेंट करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉग.